दोन हजार सव्वीसचं नवीन वर्ष सुरू झालं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरगुती लाईट बिलाबाबत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. आता दोन हजार सव्वीसपासून कोणालाही लाईट बिल येणार नाही, कारण की मीटर काढायला सुरुवात झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना ही अधिकृत माहिती दिलेली आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, पाच प्रकारचे नागरिक वगळून सरसकट सर्वांना वीज बिल आता कायमचं बंद होणार आहे. या निर्णयाचा मोठा फायदा होईल. आता या नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या महिन्यापासूनच या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, कारण की येणारं सरासरी बिल आणि मीटर रिडिंगचा जो काही गोंधळ होत होता, या गोंधळामधून ग्राहकांची कायमची सुटका करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी महावितरण म्हणजेच एम एस सी बीला आत्ताच ऑर्डर दिलेली आहे. पण ही सुविधा पाच प्रकारचे नागरिक वगळता सरसकट लोकांना मिळणार आहे. आपण जर त्या पाच प्रकारच्या लोकांमध्ये असाल तर आपल्याला लाईट बिलपासून सुटका मिळणार नाही. आता यामध्ये कोणाला लाईट बिल भरावे लागणार आणि कोणाला नाही, चला सविस्तर आपण माहिती घेऊया. आता इथून पुढे प्रत्येक ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार वीज वापरता येणार, म्हणजे लाईट वापरता येणार. आपण जितकी लाईट वापराल फक्त तेवढेच पैसे आपल्याला भरावे लागतील. यामध्ये काही नागरिक असे आहेत ज्यांना पूर्णपणे लाईट बिल माफ करण्यात येणार आहे. याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः सांगितलं आहे. या सर्वांबद्दल अधिकृत जी आर आलेला आहे. त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे लगेच तुम्हाला पुढे सांगणार आहे. गेल्या दहा वर्षामधून लाईट बिलाच्या संदर्भामध्ये हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता या गोष्टीचा फायदा कसा घ्यायचा बऱ्याचशा लोकांना याबद्दल माहिती नाही, कारण की आत्ताच नवीन वर्षाला ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. आपल्यालाही इथून पुढे लाईट बिल येऊ नये यासाठी काय करायचं आहे आता सविस्तर ऐका. दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षापासून आपल्याला लाईट बिल अजिबात येणार नाही, कारण की प्रत्येक घरामध्ये आता स्मार्ट मीटर लावण्याचं काम चालू झालेलं आहे. गेल्या सहा महिन्यापासून स्मार्ट मीटर प्रत्येकाच्या घरामध्ये लावले जाणार असं सांगितलं गेलं होतं, पण आता नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतला. आता स्मार्ट मीटरच्या जागेवरती प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये हे स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचं काम देखील चालू झालेलं आहे. लाईट बिल आणि मीटरमध्ये जो काही गोंधळ होत होता, ग्राहकांकडून जास्त लाईट बिल उकळलं जात होतं, जास्त पैसे घेतले जात होते, त्याच्यावरती तोडगा म्हणून इथून पुढे आता प्रीपेड मीटर लावले जाणार आहे. आता बऱ्याचशा लोकांना असे वाटत असेल, प्रीपेड मीटर लावलं तर आपल्याला लाईट बिल कसं माफ होणार? या संदर्भामध्ये देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पाच प्रकारचे ग्राहक सोडले तर आपल्याला लाईट बिल येणार नाही आणि एकही रुपये भरण्याची गरज पडणार नाही. आता ते कसं आपल्याला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. महावितरणाबद्दल ग्राहकांच्या अनेक तक्रारी येत होत्या. घरामध्ये गिझर नाही, फ्रीज नाही, ए सी नाही, तरी देखील आम्हाला लाईट बिल जास्त येतंय. काही काही ग्राहकांना ज्या ठिकाणी दोनशे तीनशे लाईट बिल यायचं त्या ठिकाणी हजार रुपये लाईट बिल येऊ लागले.
त्यामुळं मुख्यमंत्री फडणवीस यांनी एम एस सी बी म्हणजे महावितरणाला अधिकृत सूचना दिलेल्या आहेत. आता आपण ज्या सुविधाबद्दल सांगत आहोत ते आपल्या बाजूच्या राज्यामध्येच लागू झालेली आहे, कर्नाटकमध्ये. त्या ठिकाणी लोकांना एकही रुपये लाईट बिल येत नाही आणि आता महाराष्ट्रामध्येही तोच पॅटर्न लागू करण्यात आला आहे. काही ग्राहकांना आता एकही रुपये लाईट बिल भरण्याची गरज नाही. त्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे आता आपण लगेच जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन ऐका. बघा, गेल्या अनेक दिवसापासून आपल्या राज्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय होणार होता, पण त्याच्यावरती काही लोकांनी आक्षेप घेतला, काही लोकांनी त्याचा विरोध केला. पण अखेर जानेवारी दोन हजार सव्वीसला स्मार्ट मीटरच्या ऐवजी प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. आता याचा फायदा असा होणार आहे, ज्याप्रमाणे कर्नाटकमध्ये लोकांना लाईट बिल झिरो पर्सेंट येतं, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील लोकांना एकही रुपये लाईट बिल भरण्याची गरज पडणार नाही. आता याचा कशा प्रकारे निर्णय झालेला आहे, कशा प्रकारे आपल्याला लाईट बिल येणार नाही, आता ते लगेच सांगतो. स्मार्ट मीटर किंवा प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचं काम अगोदर खाजगी कंपन्यांकडे दिलं होतं, पण लोकांनी आणि विरोधकांनी त्याला विरोध केला होता. त्यामुळं हे कॉन्ट्रॅक्ट पुन्हा महावितरण म्हणजे एम एस सी बीकडे आलं आहे. एम एस सी बीचे अधिकारी आता प्रत्येक भागामध्ये जाऊन याचा सर्वे करणार आहे आणि चालू वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये प्रत्येकांच्या घरोघरी प्रीपेड स्मार्ट मीटर लागणार आहे. कारण की हा प्रीपेड स्मार्ट मीटर तोच मीटर नाही ज्याच्यावरती आपल्याला रिचार्ज करावं लागायचं, हा वेगळ्या प्रकारचा स्मार्ट मीटर असणार आहे. आता ह्या पुढच्या पंचवीस जिल्ह्यामध्ये ही सुविधा लगेच चालू होणार आहे. या पंचवीस जिल्ह्यामध्ये प्रीपेड स्मार्ट मीटर याच महिन्यामध्ये बसवण्यात येणार आहे. ते पंचवीस जिल्हे नेमकं कोणते आहेत याबद्दल राज्य सरकारने यादी देखील जाहीर केली आणि कोणाकोणाला लाईट बिल माफ होणार याच्याबद्दल देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ आता सर्वांनी लक्षपूर्वक पाहायचा आहे. आता जे जिल्हे आपण सांगणार आहे या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला मोफतमध्ये एम एस सी बी मार्फत प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि काही लोकांना तर पुढचे पाच वर्षे लाईट बिल देखील येणार नाही. आता यामध्ये सर्वात पहिला जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, तिसरा जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, चौथा जिल्हा नंदुरबार, पाचवा जिल्हा धाराशिव जिल्हा, सहावा जिल्हा अमरावती, सातवा जिल्हा अकोला जिल्हा, नागपूर, परभणी, रायगड आणि अहिल्यानगर जिल्हा, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, पालघर जिल्हा. या सर्व जिल्ह्यांमध्ये जानेवारी महिन्यामध्ये महावितरणातर्फे प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्यात येईल. आता लाईट बिल कोणाला येणार नाही याबद्दल देखील आपण जाणून घेऊ. सरकारने काही लोकांना नवीन वर्षामध्ये पूर्णपणे लाईट बिल माफ केलेलं आहे, म्हणजे आपण वीज वापरली तरी देखील आपल्याला एकही रुपये लाईट बिल येणार नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये लाईट बिल वापरलं दोनशे रुपये लाईट बिल यायचं, पण गेल्या काही महिन्यापासून वर्षभरापासून दोनशेच्या जागेवरती हजार रुपये लाईट बिल यायचं. मग घरात तशी वस्तू देखील नसायची, फ्रीज नसायचं, गिझर नसायचं, हीटर नसायचं, तरी देखील लाईट बिल जास्त यायचं. महावितरणाबद्दल याबद्दलच्या सर्व तक्रारी आल्या होत्या. त्यामुळं अधिवेशनामध्येच मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आपण काही लोकांना अगदी मोफतमध्ये लाईट बिल देणार आहोत, त्यांच्याकडून एकही रुपये घेणार नाही. हा निर्णय फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही कर्नाटकमध्ये असाच निर्णय घेण्यात आलेला आहे. दिल्लीमध्ये केजरीवाल सरकार होतं तेव्हा देखील असाच निर्णय घेण्यात आला होता. बऱ्याच लोकांना दोनशे दोनशे तीनशे तीनशे युनिटीपर्यंत लाईट बिल एकदम फ्री दिलं जायचं आणि तोच निर्णय, तोच पॅटर्न आपल्या महाराष्ट्रामध्ये आता लागू होणार आहे. आता प्रीपेड स्मार्ट मीटर काय काम करतं ते अगोदर बघा. अगोदर कसं आपल्याला एम एस सी बी मार्फत लाईट बिल यायचं, ते आपल्याला ऑनलाईन किंवा तिथे जाऊन भरावं लागायचं. पण आता प्रीपेड स्मार्ट मीटरमध्ये तसं नाही. लाईट बिल तर एम एस सी बी मार्फतच असणार, पण आपल्याला घरामध्ये जेवढी लाईट लागते, जेवढी वीज लागते तेवढीच आपल्याला वापरायची आणि तेवढीच आपण पैसे देणार आहोत. म्हणजे आपल्या मनावरती राहील. आपल्याला दोनशे रुपयाची लाईट वापरायची असेल तर आपण तेवढीच वापरू शकतो. आपल्याला पाचशे रुपयाची लाईट वापरायची, आपण तेवढीच वापरू शकतो. म्हणजे इथून पुढे एम एस सी बी किंवा महावितरणामार्फत तुम्हाला जास्त बिल येणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय, स्मार्ट मीटर लावल्यानंतर म्हणजे प्रीपेड मीटर लावल्यानंतर शेतकऱ्यांना एकही रुपये भरण्याची गरज पडणार नाही. त्यांना पुढच्या पाच वर्षासाठी आपण लाईट बिल अगदी मोफत देणार आहोत. आणि राहिला प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसाठी, त्यांच्यासाठी देखील दोनशे ते तीनशे युनिटपर्यंत लाईट बिल फ्री असणार आहे. याच्यावरती आता महाराष्ट्र सरकार सध्या निर्णय करत आहे आणि तो निर्णय लवकरच जाहीर करण्यात येईल. सध्या तरी शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना लाईट बिल माफ होणार नाही. ज्यांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखाच्या खाली अशा शेतकऱ्यांना लाईट बिल माफ होणार. आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला एम एस सी बी मार्फत लाईट बिल येतं, पण जेव्हा सर्व राज्यामध्ये प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्यात येतील तेव्हा आपल्याला त्याच्यावरती रिचार्ज करावं लागेल. म्हणजे आपण जेवढं वीज वापरू तेवढंच आपल्याला रिचार्ज करावं लागणार. जे मीटर रिडिंगचा गोंधळ, जास्त लाईट बिल जे येत होतं ते इथून पुढे आपल्याला येणार नाही. जेवढं आपण वापरू तेवढंच लाईट बिल येणार आणि त्याबद्दल आपल्याकडे माहिती देखील असणार आपण किती लाईट बिल वापरलं आहे.